आनंद गुरुकुल आणि महाविद्यालयात आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा. आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचा कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी व आपल्या परंपरेचे जतन करताना आनंद विश्व गुरुकुलच्या प्रांगणात महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठुरायाच्या पालखीचा सोहळा आयोजित करण्यात आला. शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठुसे यांच्या हस्ते माऊलींच्या प्रतिमेचे पूजन करत या आनंद सोहळ्याची सुरुवात केली. आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सीमा हर्डीकर, नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्या मयुरी पेंडसे यांनी देखील माऊलींच्या प्रतिमेचे पूजन केले. या सोहळ्याप्रसंगी भजन कीर्तनाच्या जल्लोषात, लेझिम पथकाच्या जोशात दिंडीची फेरी आनंद विश्वगुरुकुल ते रहेजा गार्डन मार्गे काढण्यात आली. नर्सिंग विभागाच्या विद्यार्थ्यांनी देखील या दिंडी सोहळ्यात सामील झाल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक खेळाचे प्रदर्शन केले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करत गजर कीर्तनाच्या जयघोषात विठुरायाच्या नावाचा गजर केला. प्राचार्यांनी, विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी वारीची अनुभूती घेत फुगडी व रिंगण सोहळा पार पडला. पालखी सोहळ्याची सांगता मान्यवरांच्या हस्ते विठुरायाच्या आरतीने करण्यात आली. या वारी सोहळ्यात विद्यार्थ्यांबरोबर उपप्राचार्या दीपिका तलाठी, पर्यवेक्षक प्राध्यापक सागर जाधव, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी देखील सामील झाले होते. वागळे इस्टेट पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेत दिंडी यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. दिंडीचे मार्गक्रमण होत असताना परिसरातील सर्व नागरिकांनी कौतुक केले.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आमच्या संस्थेतर्फे वारीचं नियोजन केलं जातं आणि आमच्या ज्युनियर कॉलेजच्या प्रिन्सिपल सीमा मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आता ही दिंडीचं प्रस्थान होणार आहे. ही दिंडी रहेजाच्या इथल्या देवीच्या देवळापर्यंत जाईल. याची यथायंग पूजा केली जाईल, तिथे आरती केली जाईल आणि परत इथे येईल. यामध्ये विद्यार्थ्यांचा खूप उत्साह असतो आणि विद्यार्थ्यांना एक आपल्या संस्कृतीची जाण होते आणि वारीचं महत्त्व पण त्यांना शाळेमध्ये, कॉलेजमध्ये समजून सांगितलेलं असतं.
उद्या आषाढी एकादशी आहे आणि दरवर्षी आनंद विश्व गुरुकुल आषाढी एकादशीच्या निमित्ताने या वारीचं आम्ही लोक आयोजन करतो आणि एक संपूर्ण थोड्या परिसरात फिरून ही वारी एखाद्या मंदिरात जाऊन, यावेळेस आम्ही भवानीच्या मंदिरात जाणार आहोत आणि तिथे मग आरती परफॉर्म केल्या जाईल. आणि मुलांना आषाढी एकादशीचं, कारण आता ही जी आपली परंपरा आहे ही कुठेतरी सगळ्या मुलांना, आत्ताच्या आधुनिक मुलांना ती कळायला हवी म्हणून हे एक पारंपरिक आम्ही दिंडी अशी इथे दरवर्षी काढतो.
वारी मागची एक संपूर्ण एक महत्वाची भावना म्हणजे सगळ्यांना एक तर जसं आपला हा आहे विठ्ठल रखुमाई आहे, त्यांचं जे आहे की उभा विटेवरी, एक मुलांना सगळं त्यांच्याबद्दल कळायला हवं, कारण संस्कृतीमध्ये कुठे ना कुठे या सगळ्या गोष्टी आजकाल शाळेमध्ये नाही शिकवल्या जात. तर हे असे आयोजन केल्याने त्यांच्यामध्ये एक तर एकोपा वाढतो. आता आमच्याबरोबर नर्सिंगचे पण, आमचे नर्सिंग कॉलेज आहे त्याचे पण मुलं आहेत, NSS चे मुलं आहेत, NCC चे मुलं आहेत, तर सगळ्यांनी मिळून एका दिवशी एकत्र यायचं आणि दिंडी काढायची, असं याचं मुख्य आयोजनचं महत्व आहे.